सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडणार आहे. सीएम फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीनंतर पुन्हा एकदा बैठक होणार आहे. आपण पाहिलं महत्त्वाची बैठक आधीच पार पडलेली आहे, मात्र आता पुन्हा एकदा एक बैठक होणार आहे आणि सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडणार असल्याची माहिती मिळते आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रुपाली, आपण पाहिलं आदिवासी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत आधीच एक बैठक झाली होती, त्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. नेमकी काय अधिक माहिती मिळते?
आमदारांची बैठक पार पडली. याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा होता तो PESA भरतीचा होता आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाल्यानंतर आता आदिवासी आमदार जे आहेत सगळे त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा बैठक पार पडणार आहे आणि ही जी बैठक आहे ती सुद्धा सह्याद्री अतिथीगृहावरतीच होणार आहे. त्याच्यामुळे या खरं तर बैठकीला महत्त्व असणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं
नक्कीच धन्यवाद रुपाली, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहिलं सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडणार आहे. तर आपण पाहिलं की मुख्यमंत्री फडणवीसांसोबत बैठक झाली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात ते पाहणं महत्त्वाचं आहे.